नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी मी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवणार आहे वांग्याचं भरीत. तर खूप वेगळ्या पद्धतीने आज आपण वांग्याचं भरीत बनवतोय. झटपट असं रेडी होतं आणि खाण्यासाठी पण खूप छान अशी टेस्ट लागते. तर मग चला बनवूया. तर इकडे एक मी वांग्याचं भरताचं वांगं घेतलं आहे मोठं आणि त्याला स्वच्छ धुवून वगैरे घेतलं होतं आणि त्याला अशा प्रकारे मधून काप केलेले आहेत. काप करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या भरून घेते, तसंच हिरवी मिरची भरून घ्यायची. सर्व साईडून मी त्याला लसूण आणि हिरवी मिरची भरून घेते. तर इकडे सर्व साईडून मी भरून घेतलेलं आहे आणि आता ह्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा. त्यामुळे आपण जेव्हा वांगं भाजून घेऊ त्याच्यावरचं जे काळी साल होते तर ती निघायला खूप इझी पडते. तर इकडे मी गॅसवरती आता वांगं भाजायला ठेवलेलं आहे. त्याला सारखं थोडंसं अधूनमधून पलटून घ्यायचं आणि खूप छान असं वांगं भाजून घ्यायचं. तर आपलं वांगं ऑलमोस्ट भाजलं गेलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता, पण थोडं थोडं राहिलं जिथे तिथे ते मी भाजून घेते. तर इकडे आपलं वांगं भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून इकडे एका प्लेटमध्ये मी त्याला काढून घेते. तर इकडे मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता यावरून आपण जी साल आहे तर ती काढून घ्यायची. वांगं थोडंसं गरम आहे त्यामुळे हाताला चटके लागतात, पण थोडं थोडं असंच काढून घ्यायचं. तर इकडे मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि चाकूच्या साहाय्याने त्याला थोडं मधून मधून मी कट करून घेते. नाही केलं तरी चालेल, पण इकडे मी साय आणि पाठीमागचा जो देठाचा भाग होता तर तोही मी काढून टाकला. तर मग चला आता याला एक फोडणी देऊया. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये थोडंसं तेल, जिरे मोहरी घालून घ्यायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की तसंच इकडे एक मी मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला होता तो घालून घ्यायचा आणि तोही चांगला नरम पडेपर्यंत त्याला भाजून घ्यायचा. तर कांदा इकडे आपला चांगला नरम पडलेला आहे. तसंच यामध्ये मी घालून घेते थोडंसं टोमॅटो, एकदम बारीक छोटं टोमॅटो घालून घ्यायचं. ते ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचं असेल तरी घाला, नाही घातलं तरी चालेल. तर इकडे मी टोमॅटो पण घालून घेतले आणि थोडंसं यामध्ये मी मीठ घालून घेते. मीठ घातल्यामुळे टोमॅटो हे लवकर नरम पडतं आणि त्यालाही दोन मिनटं मी चांगलं आता वाफलून घेते. तर तुम्ही बघू शकता आपलं टोमॅटोही चांगलं नरम पडलं आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहे मसाले. तर इकडे पाऊण चम्मच हळद, एक चम्मच धने पावडर, तसंच लाल तिखट घालून घेते. लाल तिखट ऑप्शनल आहे. लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरची पावडर घालून घेते, त्यामुळे खूप छान असा लालसर कलर येतो. आणि कांदा आणि लसणाची चटणी अंदाजाने एक चम्मच घालून घ्यायची आणि मसालेही मस्त तेलात परतून घ्यायचे आता.
एक दीड मिनिट आपण मसाले चांगले परतून घ्यायचे, त्यामुळे मसाले मस्त आपले फ्राय होतात. तर इकडे मी मसाले चांगले एक दीड मिनिट फ्राय करून घेतलेत आणि आता आपण यामध्ये घालून घेणार आहे वांग, जे आपण साईडला कर ठेवलं होतं, तर ते घालून घ्यायचं आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इकडे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण घालूया चवीनुसार मीठ. मीठ तुम्ही अगोदर किती घातलं आहे त्यानुसार अंदाज घेऊन घाला. तर इकडे मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तर वांग्याचे काप थोडेसे मोठे मोठे आहेत आणि मिरची पण तुम्ही बघू शकता, लसूण पण तसाच अख्खा दिसतोय. तर त्यासाठी इकडे एक मी मॅशर घेतलं आहे आणि मॅशरच्या साहाय्याने त्याला थोडंसं आपण प्रेस करून घ्यायचं, त्यामुळे ते पूर्ण बारीक होतं. तर इकडे मी मॅशरच्या साहाय्याने खूप बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं बारीक झालं आहे. आणि याला आता पुन्हा मी एकजीव करून घेते, पुन्हा मी एकदा मिक्स करून घेते त्याला. पूर्ण जिन्नस आपले मॅशर केल्यानंतर पूर्ण एकजीव होतात आणि पूर्ण बारीक होतं. पूर्ण भरता आपला रेडी झालेला आहे. आणि यामध्ये घालूया आता बारीक चिरलेली वरून कोथिंबीर आणि त्यालाही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे आपलं मस्त असं चम चमचमीत असं वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. तर त्याला इकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे. तर कसं झालं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.